आज आम्ही जात आहोत पुरंदर किल्ल्यावरती. किल्ला छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामुळे हा किल्ला इतिहासात प्रसिद्ध आहे. सद्यस्थितीत या किल्ल्यावरती आर्मी ट्रेनिंग कॅम्प असून तुमच्याकडे ओळखपत्र असल्याशिवाय किल्ल्यात प्रवेश मिळत नाही. लष्कराचे जवान तुमच्याकडे असलेले ओळखपत्राची पाहणी करूनच तुम्हाला पुढे जाऊ देतात. आर्मी गेटमध्ये आल्यानंतरनं आपल्याजवळ जे बॅग्स असतात, जे सामान असतं त्याची पूर्ण चेकिंग केल्यानंतरच तुम्हाला आत प्रवेश मिळतो. इथेच 14 मे 1657 साली महाराणी सईबाई यांच्या पोटी धगधगता लावा असणारा स्वराज्याचा छावा जन्मास आला. छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी असणारा किल्ले पुरंदरचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड या शहरापासून साधारण 15 किलोमीटर अंतरावरती असलेला पुरंदर हा किल्ला. पुरंदर म्हणजे इंद्र. ज्याप्रमाणे इंद्राचे स्थान त्याचप्रमाणे बलाढ्य, तसाच हा पुरंदर देखील बुलंद आणि बलाढ्य आहे. आजही पुरंदर किल्ल्यावर इंग्रज काळातील काही चर्च पाहायला मिळतात. मराठ्यानंतर हा किल्ला जेव्हा इंग्रजांच्या ताब्यात गेला तेव्हा इंग्रजांनी या किल्ल्यावर 2 चर्च बांधले. पुरंदर किल्ल्याच्या इतिहासातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे मुरारबाजी देशपांडे यांनी दिलेरखानसोबत अखेरच्या श्वासापर्यंत दिलेली झुंज. मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेरखान यांनी 1662 साली पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. वज्रगड मुघलांनी ताब्यात घेतला. त्यावेळी मुघलांच्या अफाट फौजेला मोजक्या मावळ्यांनीशी झुंज देत मुरारबाजी पराक्रम गाजवत धारातीर्थ पडले. मुरारबाजी देशपांडे यांच्या स्मारकापासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला एक इथे छोटंसं दुकान दिसेल. तिथे तुम्हाला तुमच्यासोबत जर कोणी लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी पाणी, खाण्यापिण्याच्या काही गोष्टी तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. छत्रपती संभाजी महाराज हे परमपराक्रमी तर होतेच, त्याचबरोबर प्रचंड विद्वानही होते. त्यांनी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ तर नाईकभेद, नखशिख आणि सातवाहन असे 3 ब्रज भाषेतील ग्रंथ लिहिले आहेत.
जाग होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला.
अशा या छत्रपती संभाजी महाराजांना शतशः नमन.
दऱ्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो.